Sangli मधली ही दृश्य आहेत. कार्यक्रम एक आहे, त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला jayantpatil, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रोहित पवार सुद्धा, आमदार रोहित पवार सुद्धा एकाच मंचावर उपस्थित आहेत अशी माहिती समोर येते आहे. आपण बघितलेलं होतं jayantpatil यांनी खरं तर प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता, त्यानंतर ते नाराज असल्याची सुद्धा चर्चा रंगू लागलेली होती. राजकीय वर्तुळामध्ये ते पक्ष सोडून जातात असंही बोललं जात होतं आणि त्यानंतर ajitpawar आणि jayantpatil आपल्याला एकाच मंचावर आज उपस्थित आहेत असं समजतंय. ही दृश्य आपण बघतो, आमदार रोहित पवार आपल्याला दिसत आहेत, त्यांची उपस्थिती दिसते आहे. Sangli मध्ये हा कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि त्यामधून ही थेट लाईव्ह दृश्य. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्या सोबत आहेत. स्वप्नील.
नक्कीच गौरी, Sangli तील इस्लामपूरमध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे सभागृह उभारण्यात आलेलं आहे त्या सभागृहाचं आज उद्घाटन पार पडते. शरद पवार यांच्या भगिनींचं हे कॉलेज आहे आणि याच कॉलेजमध्ये हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, रोहित पवार, jayantpatil आणि चंद्रकांत पाटील हे जे दिग्गज नेते आहेत ते या कार्यक्रमासाठी आयोजित आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं तर एकाच फ्रेममध्ये अजित पवार, चंद्रकांत पाटील दिसत आहेत. तसेच ते jayantpatil, रोहित पवार देखील या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांच्यामध्ये राजकीय जुगलबंदी देखील रंगले रंगेल असं पाहायला मिळेल, कारण की जरी कौटुंबिक नातं एकत्र असलं तरी जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी सर्व राजकीय नेते आज एकवटल्याचं पाहायला मिळते. या कार्यक्रमामध्ये काय राजकीय शैलेबाजी पार पडते हे देखील पाहणं औचित्याचं असणार आहे. गौरी.
हो नक्कीच स्वप्नील. स्वप्नील, खरं तर ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.